नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला एक इंटरेस्टिंग वळण येताना पाहायला मिळणार आहे. तर हॉस्पिटलमध्ये लताबाई म्हणजेच पार्वती ॲडमिट असते आणि तिच्यावरती हल्ला करण्यासाठी गुंड तिथे आलेला असतो आणि त्या गुंडाला पकडण्यासाठी जानकी त्याच्यासोबत झटापट करत असते. जानकी त्याचा मास्क उतरवण्याचा प्रयत्न करते, त्याचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तो गुंड इतका हुशार असतो की तो तिचा मास्क उतरू देत नाही आणि तो जानकीला जोर लावून एकदम जोराने ढकलून बाजूला देतो. त्यानंतर तो चाकू उचलतो आणि चाकूने पुन्हा एकदा जानकीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो जानकीचा जीव घेण्याचा इथे प्रयत्न करत आहे. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश त्या गुंडाच्या हाताला धरतो आणि जानकीवरती वार होताना जानकीला वाचवतो. तर ऋषिकेशच्या समोरसुद्धा हे सत्य आता लवकरच येणार आहे. त्याला जानकीने सांगितलेल्या गोष्टीवरती विश्वास बसत नव्हता. तर तो गुंड ऋषिकेशला ढकलून देतो आणि तो तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. हॉस्पिटलमध्ये एकदम धिंगाणा सुरू होतो आणि सगळेजण ऋषिकेश आणि त्या गुंडाकडे पाहायला लागतात. तर ऋषिकेश त्या गुंडाला बेदम मारतो आणि तो त्याला विचारत असतो, कोण आहेस तू, कुठून आलायस, तुला कोणी पाठवलं आहे, त्याचं सत्य मला सांग. तेवढ्यात इथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्यासुद्धा दंग होते हा तमाशा पाहून, कारण ऐश्वर्याने हा गुंड पाठवलेला नसतो हे तिलासुद्धा माहिती आहे. नेमका गुंड कुणी पाठवला आहे हे सत्य लवकरच सगळ्यांसमोर येईल. जर तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.